विधानसभा निवडणुका Maharashtra त लवकरच लागणार आहेत, पण त्यासोबतच जम्मू काश्मीरमध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुका लागल्या आहेत आणि त्यासाठी सध्या जम्मू काश्मीर सतत चर्चेत पाहायला मिळतंय. आणि नुकतेच काल जम्मू काश्मीरमध्ये rahul Gandhi यांनी काही वक्तव्य केली आहेत आणि त्यासोबतच जम्मू काश्मीर बाबत काही महत्वाचे निर्णय सुद्धा त्यांनी तिथे सांगितले आहेत. आता नक्की काय वक्तव्य केली आहेत rahul Gandhi यांनी जम्मू काश्मीरमध्ये, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. निवडणुका जवळ आल्या आणि कोणी काही मोठमोठाली वक्तव्य नाही केली तर आश्चर्य, आणि आता हे केलेले वादे निभावले तर बरं. जम्मू काश्मीरमध्ये 10 वर्षांनंतर विधानसभा निवडणुका होत आहेत. कलम 370 नंतर ही पहिलीच निवडणूक आहे. असो, पण नुकतंच निवडणुकीसाठी काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला होता. यामध्ये GYAN या संकल्पावर अर्थातच गरीब, युवा, अन्नदाता, नारी या सर्वांना न्याय देणारा जाहीरनामा असल्याचं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं होतं. पण सर्वात महत्वाची बाब म्हणजे या जाहीरनाम्यात जम्मू आणि काश्मीर राज्य आणि सैन्यातील अग्निवीरांची भरती याबाबत काही महत्वाची भूमिका काँग्रेसनं मांडली होती. काँग्रेसच्या जाहीरनाम्यानुसार जर काँग्रेस सत्तेत आली तर जम्मू आणि काश्मीर राज्याला तातडीनं पूर्ण राज्याचा दर्जा बहाल केला जाईल. तसंच भारतीय सैन्यातील तिन्ही दलांमध्ये अधिकाऱ्यांशिवाय सैनिकांच्या भरतीसाठी अग्निपथ योजना मोदी सरकारनं आणली होती. 16 जून 2022 रोजी ही योजना लागू करण्यात आली. या योजनेअंतर्गत सैन्यात सहभागी होणाऱ्या जवानांना अग्निवीर नावानं ओळखलं जात आहे. ही योजना 4 वर्षांसाठीची शॉर्ट टर्म योजना असून ती कायम सेवा नसून तात्पुरती सेवा आहे. त्यामुळे तरुणांवर अन्याय होत असून ही योजना रद्द करून त्या ठिकाणी नियमित सैनिकांची भरती करणार असल्याचं काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं. त्याचबरोबर स्वामीनाथ आयोगाच्या शिफारशीनुसार शेतकऱ्यांच्या MSP ची कायदेशीर हमी देणार असल्याचंही काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं. केंद्र सरकारमध्ये 30 लाख नोकऱ्या, गरीब कुटुंबातील महिलांना 1 लाख रुपये महिना, जनहिताय जनगणना, MSP ला कायदेशीर दर्जा, तसंच ईडीचा गैरवापर टाळण्यासाठी PMLA कायद्यात सुधारणा करून केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये महिलांना 50% आरक्षण आणि महत्वाचं म्हणजे जम्मू आणि काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा देणार, हे सगळं काँग्रेसच्या घोषणापत्रात होतं. आणि आता जम्मू काश्मीरचा हा मुद्दा नुकताच rahul Gandhi यांनी पुन्हा एकदा उचलून धरलाय. भारतीय राज्यघटनेच्या कलम 370 अंतर्गत जम्मू काश्मीरला काही विशेष अधिकार दिले आहेत. जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देण्यात आला होता. विद्यमान केंद्र सरकारने 5 ऑगस्ट 2019 रोजी हे कलम रद्द करत जम्मू काश्मीरचा हा विशेष दर्जा काढून घेतलाय. इतकंच नाही तर त्याच वेळी जम्मू आणि काश्मीर राज्यातील 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभागणी करण्यात आली आहे आणि यासाठी जम्मू आणि काश्मीरला राज्याचा दर्जा पुन्हा मिळवून देणं हे देशवासियांचं सामूहिक जबाबदारी आहे. विधानसभा निवडणुकीनंतर केंद्र सरकारने जर हा निर्णय घेतला नाही तर इंडिया आघाडी केंद्रात आल्यानंतर पहिला निर्णय राज्याचा दर्जा देण्याबाबतचा घेईल अशी घोषणाही या ठिकाणी rahul Gandhi यांनी केली. विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्याचा दर्जा द्यावा अशी मागणी आम्ही केली होती, तर भाजपाला निवडणुकीनंतर हा निर्णय घ्यायचा आहे.
rahul Gandhi Jammu आणि काश्मीरला राज्याचा दर्जा मिळणार हे निश्चित सांगतात. जम्मू आणि काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देऊन जनतेचे हक्क हिरावून घेतल्याचा आरोपही या ठिकाणी rahul Gandhi यांनी केला आहे. हा इथल्या जनतेवर अन्याय आहे. जम्मू आणि काश्मीरच्या नायब राज्यपालांचे वर्तन 21व्या शतकातल्या राजासारख्या असल्याचा टोलाही यावेळी rahul Gandhi यांनी लावलाय. यांनी केवळ जम्मू आणि काश्मीरमधील लढाई नाही तर देशभरात हा संघर्ष असून भाजप तसेच संघ हे लोकशाहीवर हल्ला करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये काँग्रेस तसेच नॅशनल कॉन्फरन्सचे सरकार येईल असा विश्वास या ठिकाणी rahul Gandhi यांनी सभेत व्यक्त केला होता. श्रीनगर पासून 75 किलोमीटर अंतरावर दुरू येथे प्रचार सभेत विरोधी पक्षनेते rahul Gandhi यांनी केंद्रावर टीका केली. दुरू मतदारसंघातून काँग्रेस सरचिटणीस जी. ए. मीर हे रिंगणात आहेत. जम्मू काश्मीरला वेगळ्या राज्याचा दर्जा देण्याची मागणी ही जरी rahul Gandhi करत असले तरी यावर्षी ऑक्टोबर पूर्वी जम्मू आणि काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याची घोषणा केली जाऊ शकते असं विधान केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी गेल्या महिन्यातच केली होती. ते म्हणाले, केंद्र सरकार यावर्षी ऑक्टोबर पूर्वी जम्मू आणि काश्मीरला राज्याचा दर्जा जाहीर करू शकतात. त्यासोबतच नुकतंच दिव्य मराठीने घेतलेल्या एका मुलाखतीत जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला हे म्हणाले आहेत की इथे कधीच कमळ फुलणार नाही, कारण ते भारतात द्वेष पसरवत आहे आणि हिंदू मुस्लिम मध्ये फूट पाडत आहेत, त्यामुळे हे राज्य त्यांना कधीच स्वीकारणार नाही. इथे आपण सर्व एकत्र आहोत. काश्मीरमध्ये पाकिस्तानी असतानाही माझे वडील म्हणायचे की हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र आहेत. आता हे एक प्रकारे rahul Gandhi यांचा जो विश्वास आहे की जम्मू काश्मीरमध्ये त्यांचीच सत्ता येणार या वक्तव्याला आधारच दिल्यासारखं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यासोबतच त्यांनी या मुलाखतीत जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा मिळावा अशी इच्छाही व्यक्त केली आहे. आता ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्यानंतर जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा प्राप्त होणार का आणि काँग्रेसची सत्ता जम्मू काश्मीरमध्ये येणार का या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.